नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, कृषीविषयक कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, कांदा आपल्या आहारातील एक महत्त्वाचा घटक. या कांदा पिकाचं योग्य ते उत्पादन घेण्याकरिता या कांदा पिकाचं योग्य ते व्यवस्थापन करणं गरजेचं. आजच्या भागामध्ये आपण या संदर्भात सविस्तर माहिती घेणार आहोत. आजचा आपला विषय रांगडा कांदा पिकाचे वाण व रोपवाटिका व्यवस्थापन आणि या विषयावरती मार्गदर्शन करण्याकरिता कार्यक्रमात सहभागी झालेले आहेत कांदा व लसूण संशोधन संचालनालय, राजगुरुनगर, पुणे येथील शास्त्रज्ञ डॉक्टर योगेश खाडे. नमस्कार सर, आपल्या या कार्यक्रमात आमच्या संपूर्ण टीमच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो.
नमस्कार, धन्यवाद.
मुळातच सर, कांदा पीक म्हणजे एक महत्त्वाचं पीक आहे, तर आपल्या देशातील, आपल्या राज्यातील कांदा पिकाची सद्यस्थिती याबद्दल सांगावं.
कांदा हे एक प्रमुख भाजीपाला पीक आहे आणि त्याचा वापर सर्रास वापर आपण आपल्या दैनंदिन आहारामध्ये करतो. देशाच्या बाबतीत आपण पाहायला गेलं तर भारत हा देश कांद्याच्या उत्पादनामध्ये आणि क्षेत्रामध्ये दुसऱ्या क्रमांकावर आहे आणि भारतामध्ये कांदा हे पीक जवळपास पंधरा लाख हेक्टर इतक्या क्षेत्रावरती घेतलं जातं आणि त्याचे जे उत्पादन आहे ते जवळपास दोनशे बेचाळीस लाख टन इतके आहे. परंतु जी भारताची उत्पादकता आहे ती ज जवळपास आता कमी झालेली आहे, पंधरा पा पूर्णांक सत्तर टन प्रति हेक्टर इतकी आहे. आणि जर भारतामध्ये पाहायला गेलं तर महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गुजरात, कर्नाटक, राजस्थान, बिहार यासारखी राज्ये कांदा उप उत्पादनामध्ये अग्रेसर आहेत. आपण महाराष्ट्राच्या बाबतीत जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये कांदा हा जवळपास सात लाख हेक्टर इतक्या क्षेत्रावर घेतला जातो आणि त्याचे जे उत्पादन आहे ते जवळपास शहाऐंशी लाख टन इतके आहे. आणि उत्पादकता जी आहे ती महाराष्ट्राची भरपूर कमी आहे, ती बारा टन प्रति हेक्टर इतकी आहे.
अच्छा,
आणि जर आपण कम्पेअर केलं इतर राज्यांशी तर आपण भरपूर मागे आहोत.
बरं. महाराष्ट्र हे अग्रेसर आहेच आहे, पण इतर राज्यांच्या तुलनेमध्ये जेवढं आपलं क्षेत्र आहे त्या मानाने उत्पादकता कमी आहे, तर असं असण्याचं काय कारण आहे?
बाकीच्या राज्यामध्ये कांदा हा हे हे पीक फक्त रब्बी हंगामामध्ये घेतलं जातं, म्हणजे एकाच हंगामामध्ये घेतलं जातं. तर महाराष्ट्रामध्ये हे जे पीक आहे पूर्ण तिन्ही हंगामामध्ये घेतलं जातं आणि जेव्हा आपण उत्पादकता पाहतो त्यावेळी उत्पादकता ही पूर्ण एका वर्षाची कॅल्क्युलेट केली जाते. त्याच्यानुसार आपला महाराष्ट्राचा खूप खाली क्रमांक लागतो, म्हणजे आपली उत्पादकता जवळपास बारा टन प्रति हेक्टर इतकी आहे.
अच्छा.
मध्य प्रदेश, गुजरात हे राज्य आहेत, त्यांची उत्पादकता वीस ते पंचवीस टन प्रति हेक्टर इतकी आहे.
आपल्या देशामध्ये किंवा आपल्या राज्यामध्ये देखील कांद्याचा हंगाम हा नेमका कुठला असतो?
भारताचा विचार केला तर भारतामध्ये कांद्याचा हंगाम फक्त एकच आहे, रब्बी हंगाम. परंतु महाराष्ट्रामध्ये बा कांदा हा तिन्ही हंगामामध्ये घेतला जातो, कारण महारा महाराष्ट्राची जी भौगोलिक स्थिती आहे ती कांद्यासाठी पोषक आहे. त्याच्यामध्ये आपण पाहाल तर महा महाराष्ट्रामध्ये खरीप, रांगडा आणि रब्बी ह्या तिन्ही हंगामामध्ये आपण कांद्याची लागवड करतो. आत्ता सध्या ख खरीप हंगामाची जी पुनर्लागवड झालेली आहे आणि तो कांदा तो ज त्या कांद्याचे जे उत हे बी आहेत ते आपण मे जूनमध्ये आपण शेतामध्ये टाकतो. त्याच्यानंतर त्याची पुनर्लागवड आहे ती आपण जुलै ऑगस्टच्या दरम्यान करतो आणि तो कांदा मार्केटमध्ये नोव्हेंबर डिसेंबरमध्ये येतो. सध्या सुरू असणारा जो रांगडा कांदा आहे, रांगडा रांगडा हंगाम आहे, तो तो हंगाम आता ऑगस्ट सप्टेंबरमध्ये आपण त्याची बी आपण रोपवाटिकेसाठी टा तयार करतो आणि रोपवाटिका त्याची जी पुनर्लागण आहे ते आपण सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये करतो आणि तो जो कांदा आहे तो मार्केटमध्ये जानेवारी फेब्रुवारीच्या दरम्यान येतो. आणि रब्बी हंगामाबद्दल बोलायला झालं तर रब्बी हंगाम ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये सुरू होतो, म्हणजे त्यावेळी आपण बी शेतामध्ये टाकतो आणि त्याचे जे ट्रान्सप्लांटिंग म्हणजे पुनर्लागण आहे ते आपण नोव्हेंबर डिसेंबरमध्ये करतो आणि तो कांदा मार्केटमध्ये एप्रिल मेच्या दरम्यान येतो. असे हे ब तीन हंगाम आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने घेतले जातात. ह्या हंगामामध्ये रब्बी हंगाम हा महाराष्ट्रामध्ये प्रमुख हंगाम आहे की जो पन्नास ते साठ टक्के आपण उत्पादन आहे ते रब्बी हंगाम हंगामामधून येतं आणि त्याच्यामध्ये खरीप हंगाम जो आहे तो पंधरा ते वीस टक्के उत्पादन आपण त्याच्यामध्ये येतं आणि रांगडा हंगामाचे सुद्धा पंचवीस ते तीस टक्के उत्पादन आपण महाराष्ट्रामध्ये घेतलं जातं.
रांगडा कांद्यासाठी म्हणून आपण मुळातच ज्यावेळेला वाणांची निवड करतो तर नेमक्या कोणकोणत्या गोष्टींचा विचार करायला हवा?
हो, रांगडा हंगाम हा ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये आपला आता सुरू होणार आहे, सुरू झालेला आहे किंवा सुरू होत आहे. ह्या हंगामासाठी आपण शेतकऱ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे की हा हंगामामध्ये थंडी असते, म्हणजे बऱ्याच वेळा जे तापमान आहे ते कमी झालेलं असतं, त्याच्यामुळे कांद्यामध्ये बोंडे येणे म्हणजे बोल्टिंग म्हणतात त्याला, हे बोल्टिंग येणे हे कॉमन आहे. ज्यावेळी तापमान कमी होतं त्यावेळी आपल्या कांद्याच्या रोपामध्येच डायरेक्ट बोल्टिंग येतं.
अच्छा.
तो कांदा जो असतो तो मार्केटेबल नसतो, म्हणजे त्याला मार्केटमध्ये जास्त किंमत नसते. त्यासाठी शेतकऱ्यांनी रांगडा हंगामाचे जे जे वाण आहेत ते रांगडा हंगामासाठीच वापरले पाहिजेत. खरीप हंगामाची किंवा रब्बी हंगामाची जी वाणं आहेत ती वापरू नयेत.
अच्छा.
शिवाय वाण आपण ज्यावेळी सिलेक्ट करतो त्यावेळी मध्यम किंवा गोल आकाराची जी वाण आहेत तेच त्याच व्हरायटी आपण प्रेफर सिलेक्ट केल्या पाहिजेत. शिवाय त्याची जी उत्पादन क्षमता आहे ती थोडी प पस्तीस ते चाळीस टनपेक्षा जास्त पाहिजे.
अच्छा. अच्छा.
रांगडा कांदा जर आपल्याला लागवड करायची आहे किंवा त्याबद्दल आपण विचार करत असेल तर रांगडा हंगामामध्ये म्हणून आपण कोणकोणत्या वाणांची निवड करू शकतो?
कांद्याला आपल्या देशामध्ये आणि राज्यामध्ये वर्षभर मागणी आहे, परंतु रांगडा हा हंगाम असा आहे की जो हंगाम ज्यावेळी आपला खरीपचा कांदा संपलेला असतो आणि रब्बीचासुद्धा मागील स्टोअर केलेला कांदा जो असतो तोसुद्धा संप संपत आलेला असतो, त्यावेळी हा कांदा मार्केटमध्ये आलेला असतो. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना ह्या रांगड्या हंगामापासून भरपूर जास्त प्रमाणात उत्पादन आहे, उत्पादनशिवाय त्या त्याची जी भाव आहे हो चांगल्या प्रमाणात मिळतो. तर त्यासाठी आपल्या संशोधन संचालनालय राजगुरुनगरच्या काही जाती विकसित केलेल्या आहेत. शिवाय राहुरीचे विद्यापीठ आहे, महात्मा फुले कृषी विद्यापीठ, यांच्यासुद्धा काही जाती आहेत. त्याशिवाय N H R D F जे नाशिकला संस्था आहेत त्यांच्यासुद्धा काही जाती आहेत. या जातीमध्ये प्रामुख्याने भीमा सुपर ही आमच्या संस्थेची जी वाण आहे ही वाण शंभर ते एकशे दहा दिवसामध्ये परिपक्व होते आणि या जातीचे जे उत्पादन आहे ते जवळपास पस्तीस ते चाळीस टन इतके आहे. आणि ह्या जातीचे वैशिष्ट्य म्हणजे ही जी जात आहे ह्या जातीमध्ये आपण जास्त प्रकारचे एक डोळ्याचे कांदे जे असतात ते आपण पाहू शकतो. ह्या एक डोळ्याचे जे कांदे असतात ह्याचा उपयोग असा आहे की आपण सॅलडसाठी किंवा त्याचे रिंग्स वगैरे बनवण्यासाठी त्या कांदा उपयोगात होतो.
अच्छा.
त्याच्यानंतर भीमाशक्ती म्हणून आमच्या संस्थेने विकसित केलेली एक नवीन जात आहे. ह्या जा जातीची जे परिपक्वता आहे ती जवळपास एकशे पंचवीस ते एकशे पस्तीस दिवस आहे आणि ह्याचे उत्पादन आहे जे आहे ते जवळपास पंचेचाळीस टन प्रति हेक्टर इतके आहे.
बरं.
आणि ह्या जातीचे एक वैशिष्ट्य म्हणजे ही जी जात आहे ही जवळपास आपण सहा महिन्यापर्यंत आपण स्टोअर करू शकतो.
अच्छा.
ह्याशिवाय आमच्या संस्थेने भीमा राज, भीमा रेड ह्या ज्या जाती आहेत अशा जाती आहेत त्या विकसित केलेल्या आहेत. ह्या जातींचं उत्पादनसुद्धा चाळीस टनपेक्षा जास्त आहे आणि ह्या जातीसुद्धा आपण तीन महिन्यापर्यंत आपण स्टोअर करू शकतो. शिवाय ह्या ज्या जाती आहेत त्या कीड व रोगीस काही प्रमाणात प्रतिकारक आहेत.
बरं.
आणि पांढऱ्या कांद्याच्या बाबतीत जर आपण विचार केला तर पांढऱ्या कांद्यामध्ये आमच्या संस्थेची भीमा शुभ्रा ही जी जात आहे ही जात रांगडा हंगामासाठी प्रामुख्याने विकसित केलेली आहे आणि ह्या जातीचे जे उत्पादन आहे उत्पन्न ते जवळपास पस्तीस ते चाळीस टन इतके आहे. आणि प्रोसेसिंग इंडस्ट्रीज ज्या आहेत त्या प्रोसेसिंग इंडस्ट्रीसाठी प्रामुख्याने हा पांढरा कांदा वापरला जातो.
अच्छा.
त्याचबरोबर राहुरी विद्यापीठ आहे, कृषी विद्यापीठ, त्यांची त्यांची एक वाण आहे फुले समर्थ, ही सुद्धा भरपूर मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये शेतकरी रांगड्या हंगामामध्ये लावतात. ह्या जातीचा एक प्रमुख गुणधर्म आहे की ही जात लवकर येते, म्हणजे शंभर दिवसामध्ये ही जात आपल्याला परिपक्व होते आणि ह्याचे उत्पादनसुद्धा पस्तीस ते चाळीस टन इतके आहे.
अच्छा. बरं.
आणि ही फुले समर्थ ही जी जात आहे ही ही सुद्धा काही प्रमाणात कीड व रोगीस प्रतिकारक आहे.
अच्छा.
तसेच त्यांच्या राहुरी विद्यापीठाची एक फुले सफेद म्हणून एक पांढऱ्या रंगाची जात आहे. ही जी जात आहे ही सुद्धा प्रोसेसिंगमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वापरली जाते आणि याचीसुद्धा एकशे दहा ते एकशे वीस दिवसामध्ये ही वाण तयार होते आणि ह्याची ही सुद्धा काही प्रमाणात रोग किडीस प्रतिकारक आहे.
बर. अच्छा, या रांगडा कांदामध्ये ज्यावेळेला आपण रोपवाटिकाचा नियोजन करत असतो तर मग रोपवाटिकेसाठी म्हणून ज्यावेळेला आपण जमिनीची निवड करतो तर ती करत असताना नेमकी काय काळजी घ्यायला हवी?
रोपवाटिका जर आपली व्यवस्थित असेल तर पुढचे जे आपले उत्पन्न आहे ते व्यवस्थित येणार आहे. त्यासाठी कांद्यासाठी तर आपणास माहिती आहे की हलक्या किंवा मध्यम भारी जमिनीमध्ये कांदा चांगल्या पद्धतीने येतो. तसेच जी जमीन आहे त्याचा जो पी एच म्हणतो आपण, त्याला सामू म्हणतो, तो सहा पॉईंट पाच ते सातच्या दरम्यान असावा. आणि जी जी जमीन आहे ही जमीन जास्त काळी नसावी, म्हणजे ज्याच्यामध्ये जास्त पाणी साचणार आहे अशी जमीन शक्यतो कांद्यासाठी किंवा कांद्याच्या रोपवाटिकेसाठी नसावी. तसेच जी जमीन आहे ती पाण्याचा निचरा होणारी पाहिजे, कारण आता तुम्ही पाहाल की सध्या पाऊस सुरू आहे आणि या पावसामध्ये आपण रोपवाटिका जर केलं तर त्याच्यामध्ये पाणी साचून का काही रोग आपल्याला रोपवाटिकेत येण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे शक्यतो जमीन जमीन निवड करताना आपणास हलकी व मध्यम भारी प्रकारची जमीन शेतकऱ्यांनी निव निवडायला हवी.
रोपवाटिकेमध्ये आपल्याला रोप घेत असताना ती निरोगी असावेत आणि चांगल्या पद्धतीची रोपं तयार करण्यासाठी म्हणून आपल्याला नेमकी काय काळजी घ्यायला हवी?
एक हेक्टर क्षेत्रासाठी आपणास पाच ते सहा गुंठे क्षेत्र इतके रोपवाटिकेसाठी आपल्याला पुरेसे आहे. तर ज्यावेळी आपण रोपवाटिका तयार करणार आहे त्यावेळी शेतकऱ्यांनी गादी वाफालाच थोडं प्रेफरन्स द्यावा, कारण सध्या पावसामुळे जर आपण गादी वाफे नाही केले, सपाट वाफेमध्ये केले तर तिथं पाणी साचून भरपूर मोठ्या प्रमाणात रोपवाटिकेमध्ये वेगवेगळे रोग येण्याची शक्यता असते. तर गादी वाफे शेतकऱ्यांनी प्रेफरन्स द्यावा. आणि गादी वाफेचे फायदे असे आहेत की गादी वाफे वाफे केल्यामुळे पाणी साचत नाही, रोपांची वाढ एकसारखी होते. शिवाय आपण ज्यावेळी रोप काढणार आहोत त्यावेळी आपणास सोपे जाते, रोप काढण्यास सोपे जाते आणि रोप एकसारखी वाढ होत असल्यामुळे रोप सगळे निरोगी असतात.
अच्छा, बरं.
तसेच आपण रोपवाटिकेमध्ये आपणास खत खत व्यवस्थापनाच्या बाबतीत बोलायचं झालं तर एका हेक्टरसाठी जवळपास पाचशे पाचशे ते सहाशे किलो व्यवस्थित कुजलेले शेणखत किंवा कंपोस्ट खत हे मिक्स करून घ्यावे. त्याच्यासोबत एक किलो ट्रायकोडर्मा असल्याची जी स्लरी असेल किंवा असेल ती व्यवस्थित मिक्स करावी. आणि हे झाल्यानंतर आपण व्यवस्थित आपल्याला गादी वाफं तयार करून तर तयार करून घ्यावे. आता गादी वाफे तयार करताना शेतकऱ्यांनी प्रामुख्याने चार फूट रुंद आणि आपल्या क्षेत्रानुसार पंधरा ते वीस फूट किंवा पन्नास फूट, तीस फूट, तीस ते पन्नास फूट असे लांब आणि पंधरा सेंट पंधरा सेंटीमीटर उंच असे गादीवाफे तयार करून घ्यावेत, जेणेकरून जेवढे गादीवाफे उंच असतील तेवढ्या सोयीचे आहे. कारण पाणी पावसाचे पाण्यामुळे आपल्या पावसाचे पाणी पडत असल्यामुळे बाजून ते पावसाचे पाणी निघून जाईल. ज्यावेळी आपले गादीवाफे तयार होतील त्यावेळी आपणास आपणास खुरपीच्या किंवा बोटाच्या सहाय्याने पंधरा पंधरा सेंटीमीटरच्या अंतरावर आपणास लाईन मारून घ्यावी आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये बी आपण टाकावे आणि बी टाकल्यानंतर वरून माती आपण व्यवस्थित हे करून घ्यावी.
अच्छा.
त्याच्यानंतर आपण थोडेसे हलकेसे पाणी पाणी दे देणे गरजेचं आहे आणि हे पाणी दिल्यानंतर त्याच्यामध्ये तणनाशक आपण फवारले पाहिजे.
अच्छा, बरं.
आणि शिवाय ज्यावेळी आपण रोपवाटि रोपवाटिकेमध्ये आपण बी टाकणार आहे त्याचवेळी आपणास आपण खते जे आहेत जवळपास एक हेक्टर क्षेत्रासाठी रोपवाटिकेसाठी सहा ते सात किलो डी ए पी, दोन ते तीन किलो युरिया हा एवढा आपण सुरुवातीला द्यावा आणि रोपवाटिकेमध्ये पंचवीस ते तीस दिवस झाल्यानंतर दोन ते तीन किलो परत युरिया द्यावा.
जर आपल्याला मुळातच तण व्यवस्थापन करायचं असेल तर मग ते कशा पद्धतीने करायला हवं?
रोपवाटिका ही आपली पंचेचाळीस ते पन्नास दिवसाची असते आणि या दिवसामध्ये तणाचे निय नियंत्रण करणे खूप गरजेचे असते. यासाठी सुरुवातीला मी सांगितल्याप्रमाणे ज्यावेळी आपण बी लावणार आहे त्यावेळी एक पेंडामिथॅलिन नावाचे केमिकल आहे, दोन मिली प्रति लिटर पाण्यामध्ये मिक्स करून ते फवारावे. त्याच्यानंतर पंचवीस ते तीस दिवसानंतर एक हाताने खुरपणी आपण केली तर तण तणाचे नियोजन होऊन जाते पंचेचाळीस दिवसापर पन्नास दिवसापर्यंत. कांदा पिकासाठी पाणी खूप महत्त्वाचं आहे, कारण आपण ज्यावेळी रोपवाटिका टाकतो त्यावेळी आपणास जोपर्यंत कांदाचं बी उगवत नाही तोपर्यंत त्याच्यामध्ये ओलावा असणं गरजेचं आहे. भरपूर वेळा शेतकरी बी टाकून देतात आणि मग पाणी व्यवस्थित देत नाहीत आणि मग नंतर तक्रार करतात की तुमचे बी उगवले नाही किंवा असे. तर असं नाही, असं न करता शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी की जोपर्यंत पाण्याचे बी उगवत नाही तोपर्यंत जमिनीमध्ये ओलावा पाहिजे आणि एकदा का बी उगवलं तर त्याच्यानंतर तीन ते चार दिवसानंतर किंवा हवामानानुसार पावसानुसार पाण्याचे पुढचे नियोजन केले तर आपल्या चांगल्या पद्धतीने रोपवाटिका आपली तयार होते.
अच्छा. रोपवाटिकेमध्ये रोप एकदा पुनर्लागवडीसाठी तयार झाल्यानंतर मुळातच लागवड करण्या अगोदर तर त्या ज्या क्षेत्रामध्ये आपल्याला लागवड करायची आहे तिथली पूर्व मशागत, एकूणच रानबांधणी याचं नियोजन कसं करायला हवं?
कांदा हे पीक असे आहे की ते त्यासाठी जमीन भुसभुशीत भुसभुशीत लागते आणि हे भुसभुशीत जमीन जमीन भुसभुशीत करण्यासाठी आपणास खोल नांगरट क क करून घ्या, शेतकऱ्यांनी खोल नांगरट करून घ्यावी आणि त्याच्यानंतर दोन ते तीन कुळ कुळवाच्या साहाय्याने दोन ते तीन वेळा जमीन भुसभुशीत करून घेतली तर कांदा पिकासाठी हे जमीन तयार होते. शिवाय हे क करताना आपणास पंधरा ते वीस टन शेणखत, व्यवस्थित कुजलेले शेणखत किंवा कंपोस्ट खत हे जमिनीमध्ये मिक्स करणे गरजेचं आहे. आणि हे झाल्यानंतर नर्सरीवेळी मी सांगितल्याप्रमा ज्यावेळी रोपवाटिकेचं मी सांगितल्याप्रमाणे आपणास जे गादी वाफे आहेत ते बनवले पाहिजेत. म्हणजे आपणास चार फूट रुंदीचे जमिनीच्या क्षेत्रानुसार, शेतकऱ्यांच्या जमिनीच्या क्षेत्रानुसार पन्नास फूट सहा फूट असे लांबीचे आणि पंधरा ते वीस सेंटीमीटर उंचीचे असे गादीचे वाफे तयार करायचे आहेत, गादी वाफे तयार करायचे आहेत. आणि हे झाल्यानंतर आपणास ड्रिप्स, कारण कांदामध्ये ड्रिपचा भरपूर मोठा एक रोल आहे कांद्याच्या उत्पादनमध्ये. त्या ड्रिपमुळे आज सर्वांना माहिती आहे की पाण्याची बचत होते. आपण फर्टिलायझर म्हणजे जे खते आहेत ते आपण फर्टिगेशन मार्फत देऊ शकतो.
अगदी.
तर ड्रिपचे एका बे एका बेडवरती चार फुटाच्या दोन लॅटरल आपणास पसरवायचे आहेत.
पुनर्लागवड करत असताना रोपांची म्हणून नेमकी काय काळजी घ्यायला हवी?
रोप आपले पुनर्लागवडीसाठी तयार आहे की नाही, शक्यतो रांगडा हंगामामध्ये पंचेचाळीस ते पन्नास दिवसामध्ये रोप तयार होते. तर रोप तयार झाल्यानंतर आपण ज्यावेळी रोप घेणार आहे त्यावेळी आपणास हे जे रोप आहे ते कमीत कमी तीस ते चाळीस मिनिटे एखाद्या फंजीसाईड म्हणजे ज्याला आपण बुरशीनाशक म्हणतो किंवा कीटनाशक म्हणतो, ह्या कीटनाशकाच्या द्रावणामध्ये आपणास अर्धा ते एक तासमध्ये आपल्याला त्याचे जे रो रोपं आहेत ते ठेवायचे आहेत, जेणेकरून काय होईल की पुढच्या पंचवीस ते तीस दिवसामध्ये जे काही रोग किंवा कीड येणार आहेत ते आत्ताच तुमचे नाहीसे होतील.
अच्छा. ज्यावेळेला आपण रोपांचा विचार येतो किंवा वाणांची निवडीबद्दल आपण मगाशी बोललो, तर मुळातच निर्यातक्षम अशी वाणांची निवड होणं देखील गरजेचं आहे. तर तेवढ्या त्या त्याचा विचार करता म्हणून निर्यातक्षम अशी वाणं नेमकी कोणती आहेत?
भारतामधून भरपूर मोठ्या प्रमाणात कांदे एक्सपोर्ट होतात, म्हणजे निर्यात होतात. तर त्याच्यामध्ये डार्क लाल रंगाचे आणि पिवळ्या रंगाचे हे दोन रंगाचे जे वाण आहेत ते भरपूर मोठ्या प्रमाणात एक्सपोर्ट होतात. तर याच्यामध्ये जे आखाती देश आहेत त्या आखाती देशामध्ये डार्क लाल रंगाचे जे कांदे आहेत ते आपण एक्सपोर्ट करतो. त्याच्यामध्ये बँगलोरची जी संस्था आहे त्यांनी विकसित केलेले अर्का बिंदू असेल किंवा अर्का विश्वास असेल ह्या जाती आपण एक्सपोर्ट करतो. आणि पिवळ्या रंगाच्या बाबतीत बोलायचं झालं तर राहुरी विद्यापीठाची फुले सुवर्ण आहे किंवा बेंगलोर विद्या बेंगलोरची एक रिसर्च संस्था आहे त्याची अर्का ब पितांबर म्हणून आहे, ह्या जाती आपण एक्सपोर्ट करतो.
ते रांगडा हंगामामध्ये आपण ज्या वेळेला कांदा लागवड करतो तर यासाठी म्हणून लागणारं पाणी व्यवस्थापन आणि खत व्यवस्थापन हे कसं करायला हवं?
ऑलरेडी रांगडा हंगाम हा पूर्ण पावसाळी असतो, जवळपास तो पावसाळीच असतो, त्याच्यामुळे कांद्याच्या गरजेनुसार पाणी देणं गरजेचं आहे. त्या तसं पाहायला गेलं तर पाच ते सहा दिवसानंतर आपण पाण्याची जी पाळी आहे ते आपण करू शकतो. परंतु ह्याच्यामध्ये एक शेतकऱ्यांनी गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की तीस ते पन्नास दिवस ज्यावेळी होतात आपले पुनर्लागवड करून, त्यावेळी कांदा हा मोठा होत असतो. म्हणजे कांद्यामध्ये जे बल्ब असतात आपण म्हणतो तो तयार होत असतो. तर त्यावेळी कांद्या त्यावेळी पाण्याचा ताण अजिबात पडता कामा नये. त्यावेळी जर पाण्याचा ताण पडला तर आपले उत्पादन शेवटी आहे ते खूप कमी होणार आहे.
अच्छा.
त्याच्यामुळे तीस ते पन्नास दिवसामध्ये आपणास पाणी हे देणं गरजेचं आहे. आणि खताच्या बाबतीत जर आपण विचार केला, नत्र, स्फुरद, पालाश आणि गंधक हे मोठ्या प्रमाणात आपणा आपणास द्या द्यावं लाग द्यावं लागतं. तर याची मात्रा एकशे दहा किलो नत्र, चाळीस किलो स्फुरद, साठ किलो पालाश आणि पन्नास किलो गंधक अशी आहे. तर हे ज्यावेळी आपण खतं देणार आहे त्यावेळी आपणास या खताची मात्रा, नत्राची स्फु मात्रा जी आहे तीन डोसमध्ये आपणास करायची आहे. एक डोस आपणास लागव ज्यावेळी लागवड करतो त्यावेळी द्यायची आहे, दुसरा डोस आपणास एक महिन्यानंतर द्यायचा आहे आणि तिसरा डोस जो आहे तो आपणास पंचेचाळीस ते पन्नास दिवसानंतर द्यायचा आहे.
अच्छा. बर.
आणि बाकीचे जे आपणास स्फुरद आहे, पालाश आहे किंवा गंधक आहे हे सगळे आपणास लागवडीवेळी द्यायचे आहेत, जेणेकरून कांद्याच्या मुळांसाठी किंवा कांद्याच्या वाढीसाठी त्याचा फायदा होईल. बऱ्याच वेळा शेतकरी साठ दिवसानंतर किंवा सत्तर दिवसानंतर कांद्यामध्ये नत्राचे किंवा युरिया वगैरे असे टाकत असतात, पण शेतकऱ्यांनी तसं नाही केले पाहिजे नाही केलं पाहिजे. तर तसं केल्यामुळे स्टोरेजमध्ये कांदा जास्त काळ टिकत नाही, शिवाय कांद्याच्या जे माना आहेत त्या जाड होतात, त्याच्यामुळे उत्पादन जे आहे ते भरपूर कमी होतं आणि त्या कांद्याला शिवाय जा जाड माना जे आहेत त्या कांद्याला मार्केटमध्ये जो दर आहे तो भरपूर कमी प्रमाणात.
अच्छा. बर. या रांगडा हंगामामध्ये मुळातच कांदा पिकावरती येणारी कोणकोणती अशी कीड आणि रोग आहेत ज्याच्यामुळे उत्पादन घटीची समस्या उद्भवते, ते टाळण्यासाठी म्हणून काय करावं लागेल?
किडीच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर थ्रिप्स म्हणजे त्याला आपण फुलकिडे म्हणतो, हा एक मोठ्या प्रमाणामध्ये येणारा येणारी कीड आहे की जी डिसेंबर नोव्हेंबर डिसेंबरमध्ये मोठ्या प्रमाणात त्याचा प्रादुर्भाव होतो. तर ह्यामध्ये थ्रिप्स जे आहे ते पानातील रस शोषून घेतात, त्याच्यामुळं जे पानं आहेत ते पूर्ण पिवळी पडतात आणि त्याचं जे न्यूट्रिएंट्स वगैरे आहेत ते आपल्या खाली कांद्याकडे न जाता डायव्हर्ट होतात, त्याच्यामुळे कांद्याची वाढ होत नाही.
अच्छा.
तर ह्यासाठी काही केमिकल्स आहेत, जसे जसे कार्बोसल्फान आहे, फिप्रोनिल आहे, ह्यासारखी केमिकल आपणास दोन मिली प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारावी. आणि शिवाय ज्यावेळी आपण कांद्यामध्ये कोणतेही कीटनाशक असू दे किंवा आपल्याला बुरशीनाशक असू दे, हे फवारताना एक काळजी घेतली पाहिजे की स्टिकर जे असतं, स्टिकर हे हे कंपल्सरी आपण मिक्स केले पाहिजेत. म्हणजे जवळपास एका पंपाला पाच ते सहा मिली स्टिकर हे आपणास घातलं पाहिजे घातलं.
अच्छा.
आणि जर रोगाच्या बाबतीत जर विचार करायला गेला तर करपा हा रोग आता काही वर्षामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात करप्याचा प्रादुर्भाव वाढलेला आहे. त्याच्यामध्ये काळा करपा असेल, तपकिरी करपा असेल किंवा पर्पल कलरचा जो करपा असेल, ह्यासाठी आपणास मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात औषधे अवेलेबल आहेत. त्याच्यामध्ये हेक्झाकोनाझोल आहे, कार्बनडाझिम आहे, ह्यासारखी केमिकल वापरून आपण रोग आणि किडींचा प्रादुर्भाव कमी करू शकतो. परंतु हे करताना शेतकऱ्यांनी अशी काळजी घेतली पाहिजे की कंटिन्युअसली एकच केमिकलचा वापर न करता आलटून पालटून केमिकलचा वापर करावा, जेणेकरून जर आपण एकच कंटिन्यू केमिकल वापरलं तर रोग किंवा कीड ते त्या केमिकलसाठी प्रतिकारक होतात, त्याच्यामुळं त्याचा पुढं फायदा होत नाही. त्याच्यामुळं आलटून पालटून किंवा मिक्स करून जरी आपण एक बुरशीनाशक आणि एक कीटनाशक मिक्स करून जरी आपण स्प्रे केला तर कांद्यासाठी चांगला.
काढणी करताना नेमकी आपण काय काळजी घ्यायला हवी आणि काढणी पश्चात देखील कांद्याची विशेष अशी काळजी घ्यायला लागते, तर ती नेमकी काय?
रांगडा हा हंगामामध्ये कांदा हे जवळपास एकशे दहा ते एकशे वीस दिवसामध्ये तयार होतो आणि ह्याच्यामध्ये पानं जी असतात कांद्याची ती पिवळी पडू लागतात ज्यावेळी कांदा परिपक्व होतो. आणि आपण एक स्टेज अशी येते की जवळपास पन्नास टक्के कांदा कांद्याच्या ज्या माना आहेत त्या पडल्या जातात. त्यावेळी आपण ओळखावं की कांदा आपला काढणीला आलेला आहे. काढणीला यायच्या पंधरा ते वीस दिवस आधी पाणी पूर्णपणे थांबवलं पाहिजे. जर आपण पाणी कंटिन्यू देत राहिलो तर त्याच्यामध्ये बल्ब म्हणजे कांद्यामध्ये मॉइश्चर म्हणजे जे मॉइश्चरचे प्रमाण जास्त होऊन कांदा स्टोरेजमध्ये किंवा लवकरच त्याला खराब होऊ शकतो, तर ती काळजी घेतली पाहिजे. आणि कांदा काढणीवेळी कांदा काढल्यानंतर जमिनीमध्ये तसाच दोन ते तीन दिवस शेतामध्ये आपल्या तसाच ठेवला पाहिजे, जेणेकरून फील्ड हीट फील्ड हीट आपण ज्याला ती म्हणतो ती निघून जाईल. आणि ही दोन ते तीन दिवस झाल्यानंतर आपण चार ते पाच सेंटीमीटर कांद्याची मान ठेवून कांदा व्यवस्थित का कापून घ्यावा आणि तो कापलेला कांदा परत आपण पंधरा दिवसासाठी आपल्या शेडखाली सावलीखाली एक व्यवस्थित सुकवला, त्याच्यानंतर आपण डायरेक्ट मार्केट करू शकतो. कारण हा मा कांदा येणार आहे जानेवारी फेब्रुवारीमध्ये, त्याच्यावेळी का मार्केटमध्ये ऑलरेडी कांद्याचे जे प्रमाण असतं ते भरपूर कमी प्रमाणात असतं, त्याच्यामुळं त्यावेळी शेतकऱ्यांनी तो लगेच कांदा मार्केटमध्ये आपण विक्रीसाठी न्यावा.
अच्छा. आजच्या आपल्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण शेतकरी बांधवांना, सह्याद्री वाहिनीच्या प्रेक्षकांना काय संदेश द्याल?
शेतकऱ्यांनी बियाची खास करून निवड करताना सरकारी संस्था असतील किंवा कृषी विद्यापीठ असतील किंवा आणि काही सरकारी इतर संस संशोधन संस्था असतील यांच्याकडून बी बी बिया बी घेऊन ते लावले पाहिजे. आणि सध्या आपल्या देशामध्ये पूर्ण देशामध्ये महाराष्ट्रामध्ये पुण्यामध्ये एक संशोधन केंद्र आहे, कांदा व लसूण संशोधन संचालनालय, येथे वरचेवर भेट देत राहिले पाहिजे. शिवाय त्यांची एक वेबसाईट आहे W W W dot D O G R dot R E S dot in, ह्या वेबसाईटवर जाऊन शेतकऱ्यांनी नवीन नवीन कांद्याबद्दल जी माहिती येणार आहे ती सतत पाहिली पाहिजे.
महत्त्वाच्या विषयावरती आपण मार्गदर्शन केलं, कार्यक्रमात सहभागी झालात त्याबद्दल धन्यवाद आणि आपल्या पुढील वाटचालीसाठी सह्याद्री वाहिनीच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा. नमस्कार.